जमीन खचतीये. भारतातील महानगरे हळूहळू जमिनीखाली जात असल्याचा धक्कादायक अहवाल. नमस्कार, Lok Samachar 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एका अशा गंभीर संकटाबद्दल माहिती देणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आमच्या भविष्यावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले. भारताची आर्थिक राजधानी मुंबई असो, देशाची राजधानी दिल्ली असो किंवा आपली प्रमुख शहरे वजा चेन्नई, कोलकाता आणि बंगळुरू असोत, ही महानगरे आता हळूहळू जमिनीखाली बसत आहेत. आंतरराष्ट्रीय संशोधकांच्या एका ताज्या आणि धक्कादायक अभ्यासातून हा गंभीर निष्कर्ष समोर आला आहे. संशोधकांनी दिलेले आकडे अत्यंत चिंताजनक आहेत. राजधानी दिल्ली येथे जमीन खचण्याचा वेग 51 मिलीमीटर प्रतिवर्ष इतका प्रचंड आहे. चेन्नई, तामिळनाडूची राजधानी, दरवर्षी 31.7 मिलीमीटर खाली जात आहे. मुंबई, आपली मायानगरी मुंबई 26.1 मिलीमीटर प्रतिवर्षाच्या दराने खाली सरकत आहे. कोलकाता या शहराचा वेग आहे 16.4 मिलीमीटर प्रतिवर्ष. बंगळुरू, IT hub म्हणून ओळखले जाणारे बंगळुरू 6.7 मिलीमीटर प्रतिवर्षाच्या दराने खाली बसत आहे. तज्ज्ञांनी या सबसिडन्स जमीन खचण्यासाठी मुख्यतः तीन कारणे दिली आहेत. एक, अमर्याद शहरीकरण. शहरामध्ये सिमेंट आणि कॉन्क्रीटचे जाळे इतके वाढले आहे की जमिनीला पाणी शोषून घेण्यासाठी जागाच राहिली नाही. दोन, कॉन्क्रिटीकरण. नैसर्गिक भूभाग सिमेंटच्या थराखाली गेल्यामुळे पाण्याचे नैसर्गिक चक्र बिघडले आहे. तीन, अमर्याद भूजल उपसा. घरांसाठी, उद्योगांसाठी आणि शेतीसाठी जमिनीखालचे पाणी मोठ्या प्रमाणावर खेचले जात आहे. यामुळे जमिनीतील पोकळी वाढत आहे आणि जमीन खाली खचत आहे. हे आकडे आज लहान वाटू शकतात, पण तज्ज्ञांचा स्पष्ट इशारा आहे. जर वेळीच पाऊल उचलले नाही तर येत्या काही दशकांत इमारती, पूल, रस्ते आणि संपूर्ण पायाभूत सुविधांना मोठे आणि अपरिमित नुकसान सोसावे लागेल. समुद्राच्या पातळीतील वाढ आणि जमीन खचणे या दुहेरी संकटाने या शहरांचे भविष्य अंधकारमय होईल. हा प्रश्न केवळ सरकारचा नाही, तर आपल्या प्रत्येकाचा आहे. वेळ गेल्यानंतर सावध होणार की आजच जागे होऊन जलसंवर्धन, भूजल पुनर्भरण आणि नैसर्गिक बांधकामाला महत्त्व देणार? Lok Samachar 24 तास तुम्हाला आवाहन करत आहे, जागे व्हा, अन्यथा आपली महानगरे येत्या काळात सिंकिंग सिटीज म्हणून ओळखली जातील. या विषयावर पुढील अपडेटसाठी पाहत रहा Lok Samachar 24 तास.